नमस्कार, RadhaKrishna kitchen मराठीमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासनं खूप खूप स्वागत करत आहे.
हमारे मोहन कैसे सो रहे. ए झोपू दे.
आमच्या मोनूसोबत कृष्णा आणि आमचं खूप काहीतरी बडबड चालूच असते.
गाई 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 गाई, बाळ आमचं झोपी गाई. मनी, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून झालं, उठ.
म्हणो. गुड आफ्टरनून हो गया.
ए बच्चू,
घेतलं उठून तिला.
जागो मोहन प्यारे जागो.
आई
पडून जाईल ती.
घोरती लगेच, खर्राटे मारते सोती.
जांभळी बंद.
आणि सकाळी सगळं काम आवरलं की मग आम्ही आमच्या नदीवरती कपडे घेऊन जात असतो धुण्यासाठी. तर आज पण आम्ही तेच करतोय, मी आणि आमची वहिनी दोघी पण जातोय.
मस्त.
आणि नदी आमच्या अगदी घरासमोर आहेत आणि अजून नदीला खूप छान पाणी आहेत. आणि आमच्या नदीमध्ये गाळ बिलकुल नाही आहेत, सगळे दगडच दगड आहेत. तुम्ही बघू शकता वरून दिसत आहेत ते पाण्यामध्ये आरपार. तर आम्ही आता पोहोचलोत इथं आणि लगेच कपडे पटपट धुवून बाकीचे कामं आवरून घेणार.
हाँ,
तर
चलो हो जाओ शुरू.
आता थोड्या दिवसच राहील पाणी, काही दिवसांसाठी, नंतर सुकून जाते नदी, कारण आटल्या जाती. तर कृष्णा आणि माऊ तर नाही आहे, पण आदितीचं पण चालूच असतं. पण आज आदिती मामाच्या घरी गेलेली आहे, त्यामुळं आज आमच्यासोबत नाही आहे. तर कृष्णा बिचारा एकटाच कडबड करतोय. तर आणि खूप स्वच्छ छान पाणी आहेत. आम्ही पाणी बिलकुल घाण नाही करत, कारण आम्ही जेव्हा नदीवरती धुतो तर फक्त साफसुथरे कपडे असतात, फक्त धूळ मातीचे. साबण आणि निरमा वापरत नाही, त्यामुळं पाणी घाण होत नाही. आणि असंही आमच्या नदीवरती कोणी जास्त घाण करतच नाही, त्यामुळं स्वच्छ आहेत. आणि लोकसंख्या पण इकडं कमी आहेत, डोंगराळ भाग आहेत, त्यामुळं अगदी पाणी स्वच्छ असतं. मग आमचे बाकीचे कामं पण याच्यामध्येच होत असतात आणि खूप मज्जा पण येते आणि टाईम पण छान जातो. आणि खूप सगळ्या आठवणी असतात पुढच्या पावसाळ्यापर्यंत पुरल अशा, त्यामुळं आम्ही जात असतो नदीवरती. आणि लहानपणी तर आमच्या मैत्रिणीसोबत आम्ही सगळ्या मिळून जायचो, एक सोबत जायचो सगळ्याजणी.
Wow wow wow.
Sari जोडून घेतली, आता तिला पिळायची गरज नाही, एका दगडावरती ठेवून दिली की सगळं पाणी निथरून जातं.
नहीं, आज पानी में गीला ज्यादा होना नहीं है, मना किया हम लोगों को डॉक्टर ने और
हाच तर फायदा असतो नदीवरती जाण्याचा.
पेट जा तू.
घर वालों ने भी, इसीलिए.
कृष्णा नहीं.
देख जाओ नीचे.
आणि कृष्णाचे थंडेगार हात आलेत, कारण पाणी खूप थंड आहेत आता. आणि या थंड पाण्यामध्ये त्यामुळं आम्ही बाकीचे सगळे कामं आवरून ऊन पडल्यावर येत असतो. तर एक जण धुवून देते आणि एक जण पिळून काढते, असं करून मिळून मिळून धुतो, म्हणजे कमी वेळ लागतो आणि काम पण पटापट होतो आणि दोघींसोबत गप्पा मारत मारत पटकन आवरतं. असंच आमचं चालू असतं. आणि नदीवरती दगडं पण खूप छान आहेत, त्यामुळं काही अडचणी नाही. घरी किती पण पाणी असलं नळाला तरी पण अशी मज्जा घरी येत नाही कधी. आणि नदीमध्ये पाण्यात चालायला पण खूप मज्जा येते. थोडंसं कपडे धुवून झाले की मग नंतर फिरून येत असतो आम्ही, खूप मज्जा येते आणि पाणी खेळायला पण. आणि याच्यामध्ये खूप सगळे खेकडे, माशा पण आहेत छोट्या छोट्या. आणि आमच्याकडं पानकवडी असती बघा, एक छोटीशी असती काळ्या कलरची, तिला पकडायला पण खूप मज्जा येते.
कृष्णा, पाणी खेळायचं का ग? येतेस का मग?
आणि आम्ही त्या घेऊन पकडून विहिरीमध्ये नेऊन टाकायचो.
असं काय करते माझी?
मग आमच्या विहिरीतलं पाणी स्वच्छ राहण्यासाठी लहानपणी असंच करायचो. पण आता आता हे मुलांना नाही पकडल्या जाते.
बाय बाय. लवकर या बाकीचं धुवून.
आता मी घरी जाते, हे वाळू घालून येते, कारण परत अजून एक बॅच न्यावा लागेल त्यामुळं. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
नको जाऊ द्या पाण्यात.
नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत आम्ही असंच भेटत राहू तुम्हाला. तोपर्यंत राधे राधे.